नमस्कार मित्रांनो. मित्रांनो जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की आपला सूरज भाऊ चव्हाण ह्याचं घर हे पाडण्यात आलेलं आहे आणि त्याचं घर पाडायला हे पूर्ण गाव आलं होतं. नक्की काय झालेलं आहे मोडवे गावात, नक्की काय झालेलं आहे बारामतीत, ते आपण सगळं बोलणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. जर का तुम्ही सूरज चव्हाणचे फॅन असाल नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो झालं आहे काय की सूरज चव्हाणचं हे जे घर होतं ते अचानकपणे का पाडण्यात आलं आणि आता सूरज चव्हाण राहणार तरी कुठं? तर मित्रांनो या सगळ्यांचं जे काय आहे ते म्हणजे अजित पवार हे कारण आहे. त्याचं कारण असं आहे की अजित पवार यांनी जो वादा दिला होता, जे प्रॉमिस दिलं होतं की मी सूरज चव्हाणचं घर बांधून देणार, ते घर ते घर त्याच ठिकाणी होणार आहे ज्या ठिकाणी त्याचं जुनं घर होतं. ते जुनं घर त्याच्यासाठी पाडण्यात आलेलं आहे आणि त्या जुनं घर पाडल्याच्यानंतर आता फाउंडेशन होणार, त्याच्यानंतर मग तिथं मग ते नवीन घर उभारण्यात येणार आहे, असं काहीतरी होणार आहे. आणि ते घर पाडण्यासाठी पूर्ण गाव आलं होतं, पूर्ण गाव सूरजच्या मदतीसाठी आलं होतं, पूर्ण गाव बघत होतं नक्की काय चालू आहे, नक्की सगळं काम एकदम नीटनेटक्यापणे चालू आहे का नाही. आणि ते व्हिडिओ तो व्हिडिओ सूरज चव्हाणनी स्वतः अपलोड केला होता त्याच्या ऑफिशियल सूरज चव्हाण हँडलवरती, म्हणजे त्याचं एक यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती त्यांनी अपलोड केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे असं असं इथं घर होणार आहे माझं, एवढ्या मजली होणार आहे आणि बरंच काही इतर गोष्टी होत्या ते त्यांनी तिकडं नमूद केलेल्या आहेत की बाबा असं असं गो गोष्टी ह्या पद्धतीने होणार आहे. पण त्याचं घर हे मला तरी वाटते की येत्या मे महिन्यापर्यंत ते घर पूर्णपणे रेडी व्हायला पाहिजे आणि तेव्हा तिची एकदम उद्घाटन तिकडं एकदम धूमधडाक्यात तिकडं झालंच पाहिजे. आणि ते घर एकदम आलिशान होणार आहे, एकदम मस्त होणार आहे. असं घर की म्हणजे बंगला एकदम एकदम खतरनाक असं नाही का, झापूक झुपूक त्याच्या स्टाईलमध्ये असा काहीतरी तो बंगला असणार आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.